काय सर तुम्ही भेट घेतली काय संवाद झाला सर्वप्रथम मी जरांगे पाटील साहेबांना भेटायला यासाठी आलो होतो की दोन हजार चोवीसच्या लोकसभेची जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये मी निवडून आल्यानंतर सर्वप्रथम त्यांना भेटायला यावं हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून मी पाच तारखेलाच विचारपूस केली परंतु ते रायगडला गेलेले असल्यामुळं माझी भेट होऊ शकली नाही म्हणून मुद्दाम आज दिल्लीहून आल्या आल्या पहिल्यांदा जरंगे पाटील साहेबाची भेट घ्यावी या उद्देशाने आज आंतरवाली सराठीला आलो इथं आल्यानंतर कळलं की त्यांनी तीन दिवसाचं उपोषण तीन दिवसापासूनचं उपोषण सुरू केलेलं आहे आणि ज्या शासनाकडे मागण्या प्रलंबित आहेत त्या मागण्यासाठी ते उपोषण करत आहे तर जा त्या उपोषणालासुद्धा निमित्ताने भेट झाली आणि या मतदारसंघाने ज्या ठिकाणी जालना लोकसभा मतदारसंघ येतो त्या जिल्ह्यातच जारांगे पाटील साहेबाचं आंदोलनाचं केंद्र आहे निश्चितपणाने या आंदोलनाला माझा पाठिंबा राहीलच तो काही विषय वेगळा नाही परंतु त्याचबरोबर शासन दरबारी आपल्या भागाचा लोकप्रतिनिधी या नात्याने आम्ही त्यांना भेटून यासाठीच जातो आहे की आपल्याला शासन दरबारी जी जरांगी पाटलाची भूमिका आहे किंबहुना मागण्या आहे समाजाच्या त्या शासन दरबारी मांडायच्या आणि त्या जास्तीत जास्त लवकरात लवकर त्यांना जास्त दिवस कसं उपोषणाला बसवता येणार नाही कमीत कमी दिवस कसे बसतील याचा विचार करण्याच्या दृष्टीने आमचा प्रयत्न सुरू आहे धन्यवाद

तुम्ही नव्हते का त्या दिवशी बैठ घ्यायला वडट्टीवार काय बोलले ते मला नाही माहिती पण वडट्टीवार जर असं बोलले असतील मराठा समाजाच्या विरोधात किंबहुना जारंगे पाटलाच्या आंदोलनाच्या विरोधात तर ते चुकीचं आहे परंतु मी वडट्टीवार साहेबाला बोलल्यानंतर त्यांनी मला सांगितलं काहीतरी गैरसमज झालेला आहे मी मराठा समाजाच्या विरोधात आणि आंदोलनाच्या विरोधात तरंगे पाटलाच्या आंदोलनाच्या विरोधात बोललेलो नाही तरी पण त्यांना मी सांगितलं आपण आपल्या पद्धतीने खुलासा करावा